नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदुस्थानचे आराध्य दैवत तुम्हा आम्हा सर्वांचे छत्रपती शिवाजी महाराज, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 188चे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ अध्यक्ष, मंचस्थ राष्ट्रीय संघाचे मुंबई महानगरचे सहकार्यवाह विवेक अग्रवालजी, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आणि खास करून पुण्याहून आपल्याला वेळ देऊन इकडे आले ते भरतजी अमदापुरे, ॲडव्होकेट संदीपजी जाधव, कार्यसम्राट स्थानिक माजी नगरसेवक आणि आमचे आधारस्तंभ पांडुरंग आमरे साहेब, उत्तर पश्चिम जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे महासचिव विठ्ठल वंजारीजी, मुंबई कोकण प्रांताचे समरसतेचे सहसंयोजक अरुणजी गायकवाड, आपण सर्वांनी इकडे आलात, सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. अध्यक्ष भाषण करता येत नाही म्हणून खास लिहून आणलेले आहे. आपण पंचशील घेतलेली आहे, पंचशीलाचा अर्थ माहिती आहे. 5 प्रकारचं पंचशील आपण आपल्या बौद्ध गाथेत आपण म्हणतो, पण आपल्या आतापर्यंत सर्व आपण ऐकत आलेलो आहोत. समाजाकडून आपण भरपूर घेतलेलं आहे. आपण आरक्षणाच्या माध्यमातून असो या आणखी कोणत्या माध्यमातून असो, या देशातून आपण काही ना काहीतरी घेतलेलं आहे. आता एक बौद्ध समाज म्हणून समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, त्या अपेक्षेने मी एक 5 परिवर्तन आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. पटलं तर नक्की त्याचं आपण आचरणात आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. समर्थ सबळ एकात्म समाज निर्माण करण्यासाठी पंचपरिवर्तनाची प्रक्रिया अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचे कलम 21 सांगते की व्यक्तीचे जीवन कायद्याची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आपल्या इच्छेप्रमाणे सन्मानाचे जीवन जगण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिला आहे. समर्थ सबळ एकात्म समाज निर्माण व्हावा यासाठी आपल्या राज्यघटनेच्या उद्देशिकेत सार्वत्रिक बंधुता असा शब्द प्रयोग आहे. बंधुभावना याला समरसता असे म्हणतात. पहिला विषय समरसतेचा होता.
सामाजिक समरसता अपेक्षित आहे. कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही असा हा विषय आहे. दुसरा विषय आहे कुटुंब प्रबोधनाचा. भारतावर परकीय आक्रमण झाली, त्यात जय पराजय पुन्हा विजय मिळवला, परंतु 1000-1500 वर्षात आपली भारतीय कुटुंब व्यवस्था सुरक्षित राहिली. परंतु आज मात्र संबंध विच्छेद, generation gap, love in relationship, चंगळवाद अशा अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. या समस्यावर मात करण्यासाठी विधी कमी पण गती अधिक या सूत्राने कुटुंब प्रबोधनाचे कार्य आपल्या घरात आपण सुरू ठेवलं पाहिजे, ही सात्विक अपेक्षा आपल्याकडून आहे. त्याचबरोबर तिसरा विषय आहे पर्यावरण. आज जागतिक पातळीवर पर्यावरण विषयक समस्या उग्र रूप धारण करताना दिसतात. व्यक्तिगत पातळीपासून सामाजिक पातळीपर्यंत पर्यावरण रक्षण आणि संवर्धन कशा प्रकारे करता येईल याचा विचार सुरू झाला आहे. झाडे लावा, पाणी वाचवा, पॉलिथिनचा वापर टाळा, सुका कचरा, ओला कचरा, ई कचरा याचे वर्गीकरण करून कचरा कुंडीत टाका. पण आपण घरात आणलेला प्लास्टिकाचा वापर इको ब्रिक्स बनवता येऊ शकतं का, त्याचाही विचार आपण केला पाहिजे. चौथा आणि महत्वाचा नागरिक कर्तव्य. आपल्या सामाजिक जीवनात कर्तव्य भान जागृत करणे आवश्यक आहे. कर्तव्य पालन ही समाजाची चळवळ बनली पाहिजे. नियमांचे कठोर पालन आपण आपलेच केले पाहिजे. आपण सिग्नलची शिस्त पाळली पाहिजे. कचरा टाकताना तो रस्त्यात न टाकता कचरा कोंडीत टाकला पाहिजे. आपण गाडीतून प्रवास करतो, हातात पिशवी असेल तर आपण बाहेरच फेकून देतो, तर ते नाही झालं पाहिजे. ते आपलं नागरिक कर्तव्य आहे, ते सांगायची आवश्यकता नाही, पण ते आपण स्वतः समाज म्हणून त्याचा अंगीकार केला पाहिजे. पाचवा आणि सातवाचा महत्वाचा विषय म्हणजे स्वजागृती. बाबासाहेब कुठल्याही कॉन्व्हेंट शाळेत गेले नव्हते, पण ते आपल्या मातृभाषेतून शिकले की नाही. उदाहरण घ्या, सर्व देशामधले जे प्रमुख जे आहेत मंडळी, ते सगळे आपल्या स्वभाषेतून शिकलेले आहेत. स्वतःपासून सुरू होणारा प्रवास स्वदेशीपर्यंत आपली भाषा, आपली भूषा, आपला आहार अशा अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. स्वतः प्रकाश ज्योती टाकावा लागतो. त्यासाठी स्वजागृती आवश्यक आहे. प्रसार माध्यमांच्या प्रचाराला भुरळून स्थानिक व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय ठेवून परदेशी कंपन्यांचे सामान विकत घेणे किती घातक आहे हे समजून घेणे व अधिकाधिक लोकांना समजून सांगणे म्हणजे स्वची भावना, स्वदेशी बाणा जपणे, राष्ट्र सर्वतोपरी ही भावना मनात ठेवून आपल्या व्यवहारात, आपल्या आचरणात योग्य तो बदल करूया, अशी मी एक अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वात नम्र विनंती करतो. आणि पुन्हा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, धन्यवाद, आभार. आपण इथे वेळ काढून वेळ दिलेला आहे. कार्यक्रमानंतर सर्वांना भोजनाची व्यवस्था आहे, कोणीही भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये. त्याचबरोबर स्थानिक परिसरात स्पीकरचा आवाज मोठा झाला, बऱ्याच लोकांना त्याचा त्रास झाला असेल. त्या सगळ्यांनी एवढा त्रास सहन करून सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. त्या सगळ्या आपल्या सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
चॅनेल सबस्क्राईब करा.